बावनबीर येथे अल्पसंख्याक बिछडा वर्ग संघटनेचा एकतेचा संदेश. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी. बुलढाणा तालुक्यातील बावनबीर गावात अलीकडेच दोन समाजांमध्ये झालेल्या दगडफेकीच्या घटनेनंतर समाजात तणाव निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर अल्पसंख्याक बिछडा वर्ग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कादिर यांनी गावाला भेट देऊन शांतता आणि सलोखा प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. या भेटीत त्यांनी गरजू आणि पीडित कुटुंबांना अन्नधान्य किटचे वाटप केले. विशेष म्हणजे हे वाटप समाजातील लोकांना भेदभाव न करता समानतेने करण्यात आले. या माध्यमातून त्यांनी मानवतेचा धर्म सर्वश्रेष्ठ असा संदेश देत एकतेचे प्रतीक उभे केले. शेख सईद शेख कदीर यांनी सांगितले की धर्म, जात, पंथ यांच्या भिंती बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्र राहिले पाहिजे. समाजात तणाव नव्हे तर प्रेम, ऐक्य आणि बंधुत्वाचे वातावरण निर्माण करणे हीच खरी देशसेवा आहे. या उपक्रमाचे गावकरी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी स्वागत केले असून प्रशासनाने शांततेसाठी दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी आभार मानले.
जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज आम्ही बावनबीर गावामध्ये एक अ, किट घेऊन आलेले आहे. त्यात हिंदू मुस्लिम सर्वेले आम्ही वाटप करत आहे. तरी त्याच्यासाठी जे आमचे भाऊ आहे, सर्व मराठी समाजाचे आमच्यासोबत आहे, मदत करून राहिले आणि सर्व लोक एकामेकाले सोबत घेऊन हे किट वाटप करून राहिले.